नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. डेली यूजसाठी महिला सर्व दागिने वापरत नसल्या तरी मंगळसूत्र आवर्जून घालतात. रोजच्या वापरातील सर्वात सुंदर आणि महत्त्वाचा दागिना असतो ते म्हणजे मंगळसूत्र. सध्या मंगळसूत्रामध्ये भरपूर डिझाईन्स आणि पॅटर्न पाहायला मिळतात. जर तुम्हाला डेली यूजसाठी नवीन ट्रेंडी स्टाईलचे मंगळसूत्र घ्यायचे असेल तर हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आज मी ह्या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर आणि मॉडर्न टच देतील असे ब्युटीफुल फॅन्सी मंगळसूत्राचे डिझाईन्स घेऊन आलेले आहे. सध्या मंगळसूत्रामध्ये chain pattern, two line ball pendant मंगळसूत्र तसेच फॅन्सी पॅन्डेंट मंगळसूत्र डिझाईन्स पाहायला मिळतात. असे ब्युटीफुल फॅन्सी मंगळसूत्र तुम्ही पाच ग्रॅमपासून दहा ते बारा ग्रॅम वजनापर्यंत बनवून घेऊ शकता. डेली वेअरसाठी, ऑफिस वेअरसाठी किंवा खास प्रसंगी साडीवरही घातल्यावर खूपच ट्रेंडिंग आणि स्टायलिश लुक मिळतो. अतिशय सुंदर सुंदर डिझाईन्स आहे. ह्या मंगळसूत्रामध्ये युनिक लुक देणारे पॅन्डेंट आणि फॅन्सी वाटी मंगळसूत्र पाहायला मिळतात. अनेक जणींना फॅन्सी चेन मंगळसूत्र घालायला आवडते, तर बऱ्याच जणींना फॅन्सी वाटी मंगळसूत्र आवडते. आज मी ह्या व्हिडिओमध्ये वेगवेगळे ब्युटीफुल पॅन्डेंट डिझाईन्स तसेच वाटी डिझाईन्स घेऊन आलेले आहे. जर तुम्हाला सुद्धा ह्या मंगळसूत्रामधील एखादा डिझाईन्स आवडला असेल आणि तुम्हाला सुद्धा असे सेम डिझाईनचे मंगळसूत्र तुमच्यासाठी बनवून घ्यायचे असेल तर ह्याचं स्क्रीनशॉट मारून तुम्ही तुमच्या जवळच्या सोनाराला दाखवून असे सेम डिझाईनचे मंगळसूत्र तुमच्यासाठी घडवून घेऊ शकता. खूपच क्लासी आणि आकर्षक लुक देणारे मंगळसूत्र आहेत. साडीवर आणि ड्रेसवर अगदी परफेक्ट लुक देतील आणि क्लासी दिसतील असे मंगळसूत्र आज मी ह्या व्हिडिओमध्ये ॲड केलेले आहेत. आपल्या साडीबरोबरच आपले मंगळसूत्र जितके सुंदर आणि मॉडर्न असेल तितक्याच तुम्ही स्मार्ट आणि यंग दिसाल. जर तुम्हाला सुद्धा ह्या मंगळसूत्राचे डिझाईन्स आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.